ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे राज्य सुरू आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा आणि गर्जना केल्यावर आपल्याला प्रेरणा मिळते, आपलं रक्त सळसळतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा या मालवण मधील सिंधुदुर्ग किल्ल्यावरील राजकोट किल्ल्यावर ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला, हे भयंकर दृश्य कधी आम्हाला पाहावं लागेल असं आमच्या स्वप्नात आलं. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची कायम प्रेरणा आहे. आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्राला इतिहास आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे आणि इतर सर्व राज्यांना फक्त भूगोल आहे. महाराष्ट्राला इतिहास आहे असं जेव्हा आपण म्हणतो याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून महाराष्ट्राला इतिहास निर्माण झाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज बाजूच्या गुजरात राज्यात का नाही जन्माला आले, ते महाराष्ट्रातच का जन्माला आले? त्याचं कारण महाराष्ट्र ही मर्दांची भूमी. ज्या महाराष्ट्राने जे मावळे निर्माण केले निष्ठावान, जे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर राहिले, लढले, त्यांनी हा महाराष्ट्र सह्याद्री इतकाच बुलंद केला. हा महाराष्ट्र जो निर्माण झाला, घडला, प्रत्येक लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या, मग संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, हा महाराष्ट्र निर्माण होत असताना सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं घोषणा देत होतो.
हॅलो हॅलो हॅलो. युवराज पाटील मुजरा फोन लाव, त्यांचा फोन येतो इकडे.
स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा
संजय राऊतचं भाषण माझं आलो आणि काही जर असेल तर ह्या नंबरला कर फोन, दुसऱ्या फोनला लावू नकोस फोन.
हा देश स्वतंत्र होण्यासाठी जो लढा निर्माण झाला त्यावेळेला सुद्धा लोकांनी एकत्र यावं,
ह्याच फोनला ह्याच फोनला.
होय, आणि शिवाजी पाटील यांच्या बोलून गेल्यानंतर दोन्ही करता.
एकजूट निर्माण व्हावी आणि इंग्रजांविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळावी म्हणून लोकमान्य टिळकांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचाच वापर केला.
हा ते बोलून घे जरा संजय राऊतचं भाषण चालू आहे.
शिवजयंती सार्वजनिक पद्धतीने साजरी केली आणि त्यानंतर लोक एकत्र यायला सुरुवात झाली. हा शिवनामाचा महिमा आहे. बाळासाहेब ठाकरेंनी, माननीय हिंदुहृदय सम्राटांनी शिवसेना स्थापन केली. एक संघटना मराठी माणसाची भक्कम असावी, ज्याच्यामुळे मराठी माणूस जात पात उपजात पोटजात विसरून एकत्र येईल, अशी जेव्हा संघटना निर्माण करण्याचा विचार मांडला तेव्हा त्या संघटनेचं नाव सुद्धा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याच नावाने म्हणजे शिवसेना असं केलं. आणि ही शिवसेना नंतर महाराष्ट्राची रक्षक बनली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जे दृश्य आम्ही पाहिलं परवा मालवणात, त्याची वेदना ही कधीच दूर होणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आता सांगतात, यापेक्षा मोठा पुतळा आम्ही उभा करू, तुम्ही शंभर पुतळे उभे करा, पण जो पुतळा काल कोसळला, छिन्न विच्छिन्न झाला, त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याचं आधी उत्तर द्या. नरेंद्र मोदी इथे आले आठ महिन्यापूर्वी, उतरले, त्यांच्यासाठी जे हेलिपॅड कोट्यावधी रुपये खर्च करून बांधण्यात आले, कोट्यावधी. जेवढा पुतळ्याचा खर्च तेवढा हेलिपॅडचा खर्च आहे. बघा तुम्ही, तीन हेलिपॅड बांधली, साडेतीन चार कोटी रुपये त्याच्यावर, साधारण पुतळ्याचा एक खर्च तेवढा आहे, बाकी टेंडर वर गेला असेल तर सोडून द्या. नंतर नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टीला हात लावला त्या सर्व गोष्टी कोसळून पडलेल्या आहेत. खरंच त्यांनी निर्माण काहीच केलेलं नाहीये. त्यांनी जे जे नवीन बनवायचा प्रयत्न केला ते देशासाठी नसून त्यांच्या ठेकेदार मित्रांसाठी बनवायचा प्रयत्न केला. ती प्रत्येक गोष्ट त्यांनी ज्या गोष्टीला हात लावला, आम्ही म्हणतो एखादा माणसाचा परिसस्पर्श असतो, तो हात लावेल त्याचा परिस होतो, सोनं होतं, पण हे हात लावतात त्याची माती होते. सगळं सगळं माती होते. पहा तुम्ही, त्यांनी अयोध्येत राम मंदिर बांधलं, रामाला छत्री घेऊन बसावं लागतंय. अयोध्येमध्ये आम्ही पन्नास वेळा गेलो असतो गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये. त्या तंबूमध्ये राम होता, तोही सुखी होता, आम्ही पाहिलाय त्याचं तेज, आम्ही पाहिलाय त्या तंबूतल्या रामाचं सुद्धा. आम्ही जे युद्ध केलं त्यानंतर रामाला तंबूमध्ये ठेवण्यात आलं. अनेक वर्ष राम त्या तंबूत राहिला. आम्ही इतकं लांबून त्याचं दर्शन घेतो, त्या रामावरती आम्हाला तेज दिसत होतं की तेजस्वी राम. पण मतांसाठी जेव्हा यांनी रामाचा वापर सुरू केला, मंदिर उभं केलं, मंदिराचा कितीतरी मोठा एक उत्सव केला, आज पहिल्या पावसामध्ये ते मंदिर धो धो गळत आहे आणि श्रीरामाच्या गर्भगृहात रामाची मूर्ती आहे, तिथे त्या पुजाऱ्याला छत्री धरावी लागते. प्रभू श्रीराम हे दुर्दैव आहे. ज्यांनी एक फार मोठी संसद पार्लमेंट उभं केलं. खरं म्हणजे ज्या पार्लमेंटमध्ये आम्ही होतो इतके वर्ष, पंचवीस वर्ष मी आहे, ब्रिटिशांनी बांधलेली इमारत आहे, आणखीन शंभर वर्ष ती इमारत चालली असते. त्या इमारतीला इतिहास आहे पार्लमेंटला. त्या इमारतीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील, बरं का, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून इंदिरा गांधी, अशा सगळ्या महान लोकांचा वावर त्या पार्लमेंटला झाला. त्या इमारतीला ऐतिहासिक इमारत. त्या इमारतीतून चालताना असं वाटायचं की आमच्याबरोबर इतिहास चालतो आहे, आम्ही चालत नाही, इतिहास चालतो. त्या इमारतीला टाळं लावलं आणि समोर एक स्वामीनारायण मंदिरासारखं पार्लमेंट उभं केलं, गुजरात मॉडेल. पहिल्या पावसामध्ये नवीन बांधलेलं जे पार्लमेंट आहे संसद भवन, तिथे तळ झालं, अक्षरशः तळ, धो धो पाणी, गुडघाभर पाणी आतमध्ये, सभागृहात पाणी, बाहेर पाणी. मोदींनी हात लावला त्याचं पाणी पाणी माती.
अटल सेतूचं उद्घाटन केलं, जाऊन बघा काय अवस्था. समृद्धी महामार्गाची अवस्था बघा जाऊन काय, ठेकेदार सगळं जाऊन बघा. रोज अपघात होत आहेत, बिचारी माणसं मरतायत, रस्त्याला तडे गेलाय. दिल्लीमध्ये जाऊन पहा, दिल्लीची अवस्था म्हणजे स्मशानासारखी झाली आहे मोदी आल्यापासून. म्हणजे मोदीने काही मंगलमय गोष्टी केल्या असं काय मला दिसलं. महाराष्ट्राची तर मातीच केली. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तोडली हे त्यांचं कर्तृत्व आहे. पण हा महाराष्ट्र तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार. त्यांनी आमच्या छत्रपतींच्या पुतळ्याला हात लावला, बघा काय झालं, माती झाली. छत्रपती शिवराय म्हणजे तेज, आग, ज्यांनी मोगलांना धूळ चारली, मोगलांना पाणी चारलं, औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात दाखवली. त्या छत्रपतींच्या पुतळ्याच्या अनावरणाला छत्रपतीविरोधी भाषण ठोकले. तुम्हाला छत्रपतींचा विचार कळतोय का, कळलाय का? पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पटापट घाई घाईनं पुतळा निर्माण केला, उद्घाटन केलं आणि सात आठ महिन्यामध्ये आमच्या डोळ्यासमोर तो पुतळा कोसळला आणि तुमच्या नरेंद्र मोदीनं त्याच्यावरती अद्याप एक अक्षर उच्चारलेलं नाही. एरवी तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद आम्हालाच आहे. छत्रपतींच्या जयंती पुण्यतिथीला दोन ओळीचं तुम्ही ट्विट करता, पण इतकी मोठी दुर्घटना या राज्यामध्ये घडली छत्रपतींच्या, पण तुम्ही त्याच्यावरती अक्षर काढलं नाही. हे आमच्या देशातले पंतप्रधान काय करणार तुम्ही? मुख्यमंत्री सांगतात पंचे काय पंचेचाळीस किलोमीटर वेगानं ना ताशी वारे वाहत होते. आम्ही काय महाराष्ट्रानं वारे वादळ पाहिले नाही? महाराष्ट्राला वादळ वारा तुफान माहीत नाही? हा महाराष्ट्र तुफानातून निर्माण झालेला आहे. आम्ही काय समुद्रावर राहत नाही. आमचे मच्छीमार समाजाचे नेते काय तालुका प्रमुख आहेत, समुद्रावरच राहतात. या त्या काळातल्या मच्छीमारांनी या सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांचं मंदिर उभं केलेलं आहे त्या काळात, आम्हाला माहिती आहे.
जपानमध्ये काल एक वादळ आले, जपानमध्ये टायफून नावाचं, दोनशे पंचवीस किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहतात. दोनशे पंचवीस तासाला दोनशे पंचवीस, आपलं पंचेचाळीस. आजही जपान आणि टोकियो सुरक्षित आहे, एकही पुतळा पडलेला नाही. पण पंचेचाळीस किलोमीटर आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हिशोबात वारे व्हायला लागले आणि छत्रपतींचा पुतळा पडला. हे कोणामुळे झालं? तर सगळ्यात आधी भारतीय नौदलावर त्यांनी खापर फोडलं. इंडियन नेव्ही, जी इंडियन नेव्ही भारताचे रक्षण करते त्यांच्यावर ते खापर, हे त्यांनी केलं, हे त्यांच्यामुळे घडलं. भारतीय नौदलावरती आरोप करणारा हा पहिला मुख्यमंत्री मा या देशाचा, स्वतंत्र हिंदुस्थानचा आणि मोदीचा राईट हँड मॅन, मोदीचा राईट हँड मॅन सध्या एकनाथ शिंदे, जो भारतीय नौदलावरती आरोप करतो त्याला बरखास्त केलं पाहिजे. की इंडियन नेव्हीनं हा पुतळा बनवला आणि तो पुतळा पडला. आधी म्हणतो वाऱ्यामुळे पडला, मग म्हणतो इंडियन नेव्हीने काही चुका केल्या असतील. नट बोल्ट गंजले बरं का, यांच्या डोक्याचे स्क्रू आहेत ना, नट बोल्ट ते गंजलेले आहेत. समुद्रामध्ये इंडियन नेव्हीच्या असंख्य युद्ध जहाज उभी आहेत, त्याला पण नट बोल्ट असतातच ना. वर्षानुवर्ष समुद्रामध्ये बोट उभे आहेत, त्या कधी गंजून कोसळल्या नाहीत. भारताचं नौदल हिमालयावर काम करतं, हिमालयावर त्यांनी बांधले, हिमालयावर. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी हिमालयात बांधलेले आहेत. जाऊन पहा तुम्ही, लडाखला पहा, लेहला पहा, वीर शिवाजीच्या नावानं. तिकडले पुतळे कधी बर्फ वितळला म्हणून कोसळले नाही, पण महाराष्ट्र सरकारनं बांधलेला पुतळा ते नेव्हीवर ढकलत आहे, आठ महिन्यामध्ये कोसळला आणि नाव देत आहे नौदलाचे. आधी हा आपटे कोणते सांगा, नौदलाचं नंतर बघू. ज्याला तुम्ही पुतळा बनवण्याची सुपारी दिली, तुम्ही सुपारीच म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट नाही, शिल्पकार शिल्प नाही, तुम्ही ही सुपारी दिली ती कोणाच्या शिफारशीमुळे दिली?
श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदेचा मित्र तो.
आ बरोबर ना? गप्प आहेत मुख्यमंत्री. ही सुपारी जी आहे ठाण्यातच आहे ना सुपारी, हे आपापसातच सुपारी खेळत असतात ठाण्यातल्या ठाण्यात.
बाहेर यांची हिंमत नाही, मुख्यमंत्रीपद जाऊ द्या, मग कळेल त्यांना ठाणे काय आहे. नौदलाला आपटेचं नाव सुचवलं कोणी? रवींद्र चव्हाणनी सांगावं पालकमंत्र्यांनी तुमच्या. हा भ्रष्टाचाराचा पैसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराचा पैसा इकडल्या लोकसभा निवडणुकीत वापरला गेला की नाही हे रवींद्र चव्हाणनी सांगावं. शिवसेनेचा पराभव करण्यासाठी छत्रपती शिवाजीच्या नावानं आमचा भ्रष्टाचार केला, तो भ्रष्टाचाराचा पैसा तुम्ही या मालवण कणकवली कुडाळमध्ये वापरलेला आहे हे मी खात्रीनं सांगतो. महाराष्ट्र लुटताना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. एवढा निर्लज्जपणा या सरकारमध्ये जो आला त्याचं कारण हे गुजराती व्यापाऱ्यांच्या नादाला लागलं, त्यांना महाराष्ट्र खतम करायचा, मराठी माणसाला खतम करायचं आणि त्या पैशानं त्यांना राज्यातल्या निवडणुका राजकारण ताब्यात घ्यायचं. सिंधुदुर्गामध्ये दुर्दैवा दुर्दैवाने आपला पराभव झाला, हा एक अपघात होता, पण हा अपघात पुन्हा होणार नाही लक्षात घ्या. हा अपघात पुन्हा होणार नाही.
बरं बरं.
पण माणसाला किती मस्ती करावी जिंकल्यावर.
तू बघितलंस
पण एक सांगतो, काल जो इथे परवा जो इथे काय मालवणच्या रस्त्यावर राडा झालेला आहे
ठीक आहे, ठीक आहे, बघतो.
त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचे मुखवटे गळून पडले.
बघतो बघतो मीटिंग संपली की बघतो, मीटिंग संपली की.
छत्रपती शिवाजी महाराजांविषयी यांना किती प्रेम आहे, आस्था आहे हे या निमित्तानं दिसतं.
संजय राऊत यांचं भाषण पूर्ण आहे.
आणि मी तर त्या राणे करणाऱ्यांचा आता खरोखर आभार मानायला पाहिजे.
सांगतो.
तुम्ही शिवसेनेचा विचार, आमचा विचार, बाणा हा लोकांपर्यंत पोहोचवला.
सांगतो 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 सांगतो.
उद्या उद्याला तुम्ही आमचा हातभार लाव लावलेला आहे आणि लोकांना पश्चाताप झाला की कोणतं पाप आम्ही निवडून गेलो आणि पार्लमेंटला पाठवलं. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक महान परंपरा आहे चांगल्या खासदारांची, आम्ही बॅरिस्टर नाथ पैंचं नाव आवर्जून घेतो, मधु दंडवत्यांचं घेतो. त्यांनी कशा असे रस्त्यावर किंवा कधी राडे केले नाही. त्यांनी एक परंपरा जपली या कोकणची विचारांची, आणि दिल्लीमध्ये त्यांनी कोकणचं नाव नेहमी उज्ज्वल केलं. आणि आपण काल काय पाहिलं, पत्रकारांना म्हणतात घरात घुसून रात्रभर मारे.
हे एका संसद पटूचं पार्लमेंटचं हे शब्द आहे. मारून टाकीन का नाही ह्याच्यावरती काय कुठले अटेम्प्ट टू मर्डरचा का नाही गुन्हा दाखल झाला? गृहमंत्री आहात ना तुम्ही या महाराष्ट्रामध्ये, कागदावर तरी आहात. अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झाला असता तर सांगितलं असतं की या महाराष्ट्राला एक मजबूत पोलादी गृहमंत्री मिळालेला आहे. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा प्रयत्न झाला रस्त्यावर. काय करतात गृहमंत्री? रस्त्यावर पोलिसांना आव्हान दिलं जातं गुंडासारखं, अरे तुरे, तू कोण, आम्ही कोण? वर्दीचा मान ठेवा. दोन महिन्यांनी ही वर्दी आम्हाला सलाम करेल आणि तुमची कॉलर. ही भाषा ही कोकणची संस्कृती नाही, असूच शकत नाही. ही शिवरायांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, ही विचारवंतांची भूमी आहे, ही साहित्यिकांची, लेखकांची, कवींची भूमी आहे. अशा पद्धतीची भाषा भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात घेणारे लोक या कोकणात करतायत. ही भारतीय जनता पक्षाच्या इकडल्या अंताची सुरुवात आहे. अंत आलेल्या भारतीय जनता पक्षाचा, म्हणून अशा प्रकारची माणसं घेऊन त्याने आमच्यावर भाडोत्री पद्धतीनं सोडलेली आहेत. पण भाडोत्री गुंडांची ताकद आम्हाला माहिती आहे, आणि परवा आम्ही दाखवली. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली इथे जो मोर्चा निघाला तो मोर्चा एक पावली मागे तुम्ही रस्त्यात बसला असता, मोठ्या मोठ्या पोकळ गर्जना केल्या असतील आपण, पण हा मूळ शिवसैनिक काय आहे हे या जनतेनं, कोकणच्या जनतेनं दाखवलं, आमच्या रणरागिणींनी दाखवलं. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आहोत. आम्ही हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आहोत. आम्ही पळपुटे नाही, आम्ही डरपोक नाही, आम्ही संकट आलं म्हणून पळून जाणारे नाही. मगाशी वैभव आपण सांगितलं, आम्ही तुरुंगात गेलो, आम्ही घाव सहन केले, संकट सहन केले, पण शिवसेना या चार अक्षरांनी आम्हाला जी ताकद प्रतिष्ठा दिली, त्या शिवसेनेची गद्दारी करण्याचा विचारही आमच्या मनाला शिवला नाही. कारण आमची जडणघडण बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना झाली. या क्षणी इतकंच सांगेन की उद्याची विधानसभा जी होणार आहे त्यात कोकण महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट करा. ज्या कोकणनं कायम शिवसेनेला ताकदच दिली, जेव्हा जेव्हा राज्यात शिवसेनेवर संकट आली तेव्हा कोकण ठामपणे शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला. काय कुठे काही होऊ द्या पडझड, पण कोकणचा किल्ला हा बुलंद आहे. ज्या वेळेला लोकसभेला आपल्याला दुर्दैवानं जरी पराभव पत्करायला लागला असला तरी तो पराभव विसरायला पाहिजे आणि उद्याच्या विजयाची आपण तयारी केली पाहिजे. या भागातल्या विधानसभेचे सर्व मतदारसंघ आपण लढणार आहोत आणि ते सर्व मतदारसंघ आपण जिंकायचे या ईर्ष्येने उतरायला पाहिजे. कारण उद्या महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता शंभर टक्के येते, कोणीही रोखू शकणार नाही. महाराष्ट्रात शिवसेना किंवा महाविकास आघाडी सत्तेवर येणार. उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये आपल्याला या राज्याचे सूत्र सोपवायचे आणि अशा सरकारमध्ये कोकणला, कोकणच्या मातीला, कोकणच्या नेत्यांना प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. त्यासाठी मोठ्या संख्येनं आपण कोकणातून आपले आमदार हे निवडून द्यायला आणि यासाठी निवडून द्यायला. कालचे जे राडेबाज होते रस्त्यावरचे, त्यांनाही त्याची जागा आपल्याला दाखवावी लागेल, त्यांनाही तुरुंगात गोट्या खेळण्यासाठी पाठवावं लागेल, त्यांची फार इच्छा आहे.
आजच बोलले, आजच बोलले, त्यांची सत्ता आली का आम्ही तुरुंगात असतो.
हा हो, त्यांच्या गोट्यांकडे आमचं लक्ष असतं. मग त्यांनाही पटलेलं आहे की सत्ता येते ना आम्हाला आमची पापं जे आहेत त्यासाठी तुरुंगात जावं लागेल, जावंच लागेल. आमची सत्ता ही नामर्दांची सत्ता नाही, षंढांची सत्ता नाही, लक्षात घ्या. ज्याने ज्याने शिवसैनिकांकडे वाकड्या नजरेनं पाहिलं, ज्याने ज्याने शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल केले, शिवसैनिकांना खोट्या गुन्ह्याखाली पकडण्याचा प्रयत्न केला, त्याची किंमत त्यांना चुकवावीच लागेल. तरच आम्ही शिवसेनेचं आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतो.
वैभव नाईक परवा गेले, त्यांनी पीडब्ल्यूचं कार्यालय फोडलं. मराठी माणूस हेच करू शकतो. आणि शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार झाला आणि पुतळा पडला हे ऐकल्यावर ज्याचं मन आणि मनगट पेटून उठत नाही तो कसला मराठी माणूस. वैभव नायकाने शिवसैनिकांसह जाऊन तिथे हल्ला केला, ते कार्यालय तोडलं. गर्व से कहो हम शिवसैनिक है. गर्व वाटेल असं शिवसेनेचं कार्य असायला. भ्रष्टाचाऱ्यांची पाठराखण करण्यापेक्षा, त्यांची दलाली करण्यापेक्षा शिवरायांचा अपमान करणाऱ्यांच्या घराच्या कार्यालयाच्या काचा फुटल्या आणि महाराष्ट्राला एक संदेश दिला की सरकार हे बुळ्यांचं असेल, दुबळ्यांचं असेल, पण या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करणारी शिवसेना ही बुलंद आहे, मर्द आहे आणि ती तशीच राहील. याच प्रकारची शिवसेना मी पाहतोय. आदित्य ठाकरे सुद्धा जेव्हा आले तेव्हा ते सुद्धा तेच म्हणत होते की ते जुनं रुद्र रूप, रौद्र रूप शिवसेनेचं त्यांना दिसतं. आज मीही पाहतोय, आपण मोठ्या संख्येनं आजच्या दिवशी जमलेलो. ही लढाई आणखी आपल्याला तीन महिने लढायची, येईल त्या संकटाला तोंड द्यायचं आणि या कोकणवर आपला भगवा झेंडा, छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा डौलानं फडकवायचा, शिवसेनेचा भगवा झेंडा डौलानं फडकवायचा. आणि जो दुर्दैवी प्रकार आम्ही किल्ल्यावर पाहिला त्याचा सूड घ्यायचा आहे, बदला घ्यायचा आहे आणि या सरकारला सुद्धा त्या पद्धतीनं गाळायचं आहे. शंभर टक्के आपण गाळल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.